श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला आपण जे समया कसं असतं तर खाली ठेवायच्या नसतात, मग त्याच्यासाठी आपल्याला प्लेट किंवा काहीतरी ठेवावं लागतं. तर त्याच्यासाठी आपण असे पॅच बनवणार आहे. बघा, असे वेगवेगळे पॅच आपण बनवू शकतो आरतीच्या ताटाखाली ठेवायला किंवा जे आपण नैवेद्य बनवतो त्या नैवेद्याच्या ताटाखाली ठेवायला, कारण नैवेद्याचं ताट पण खाली ठेवायचं नसतं, त्यामुळे त्याच्या खाली पण ठेवायला किंवा आपण जो मंदिरामध्ये दिवा लावतो त्या दिव्याखाली ठेवायला सुद्धा असे पॅच आपण तयार करू शकतो. किंवा आपण आता फळं वगैरे ठेवतो पूजेमध्ये, तर ते पूजेमध्ये फळं वगैरे ठेवताना ते ताट पण आपण खाली ठेवतो, तर त्याच्याखाली असं एखादा पॅच आपण तयार केला तर खूप छान दिसतं. मी चौक आकाराचे दोन तयार केलेले आहेत छोटेसे, आता मला गोल आकाराचे तयार करायचे. तर आता ते गोल आकाराचे कसे तयार करायचे, तर आधी मी चौक कापड कापून घेतलेले आहे. दोन्ही पण चौक कापून घ्यायचे, ते एकमेकावर ठेवायचे आणि त्यांची काय करायचे तर चार घड्या करायच्या आहेत. जसं आपण चपाती लाटताना करतो तशा चार घड्या करायच्या आहेत आणि त्यांचा दोन्ही कोपऱ्यासनी बरोबर असं गोल आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. आणि मग आपण काढून बघायचं व्यवस्थित गोल आलंय का ते, नसेल तर आपल्याला जिथं जास्त वाटत आहे तिथला भाग पूर्ण आणि कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी जे शिल्लक राहिलेलं अस्तर होतं त्या अस्तरवर ते कापड ठेवून घेतलेलं आहे. म्हणजे जी सरळ बाजू असते ती आतल्या बाजूला केलेले आहे आणि उलटी बाजू वर केलेली आहे आणि कडनं एक दाब शिलाई मी मारून घेतलेले आहे. पूर्ण कडनं एक दाब शिलाई मारलेली आहे आणि थोडासा ओपन भाग मी ठेवलेला आहे, कारण त्या भागातनंच आपल्याला ते सरळ करून घ्यायचं आहे. आणि साईडचं जे एक्स्ट्रा अस्तर होतं बघा ते सगळं कट करून घेतलेलं आहे. दुकानामध्ये माझ्याकडे शूटिंग स्टँड नव्हतं, त्यामुळे मी मोबाईल तुम्हाला मशीनला लावून दाखवत आहे. आणि जिथं आपण ओपन ठेवलेलं त्या भागातून ते सरळ करून घ्यायचं आहे. एखादा मार्तूल किंवा पेन घालून जरी तुम्ही ते सरळ केला तरीसुद्धा किंवा काठी घातली तरी पण सरळ केला तरी पण चालतं. मी हाताने सगळे सरळ करून घेतलेलं आहे. आणि जो ओपन भाग होता बघा ते दोन्ही बाजू आतल्या बाजूला दुमडायचे आहेत. हे बघा मी दाखवत आहे अशा पद्धतीने. आणि आपण आता एक किनारी मारून घ्यायचं आहे, पूर्ण किनाऱ्यासना असं आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे. असे पॅच तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळतात, पण एवढी मोठी साईज येत नाही. 99 रुपयाला काय तर 4 पॅच मिळतात तुम्हाला, पण साईज खूप लहान येते. आणि आपल्याला थोडंसं मोठी साईज असली की दिसायलासुद्धा ते खूप छान दिसतं.
जर तुम्ही मंदिरातला दिवा ठेवण्यासाठी करत असाल तर याच्यापेक्षा साईज थोडी छोटी करा. आता तुम्ही माझ्या समया बघितलेल्या आहेत, माझ्या समया खूप मोठ्या असल्यामुळे मी अशा मोठ्या आकारचे पॅच बनवत आहे. आणि लेस जी मी वापरली आहे ती लहान साईज वापरलेली आहे. तुम्ही जर इथं त्याच्यापेक्षा मोठी साईजची लेस जी असते बघा ती मिळाली तर खूप छान दिसतं. आणि आपला गोल आता तयार झालेला आहे आणि आता कडनं पूर्ण अशी लेस लावून घेते. मला वाटते दोन्ही पॅचला 2 मीटर लेस बास होते, म्हणजे एका पॅचला 1 मीटर लेस बास होते. आता तुम्ही डिझाईन कोणती काढाल त्याच्यावर अवलंबून आहे. आता मी जे चौक पॅच केलेले आहे त्याच्यावर स्वस्तिक काढलेला आहे आणि या गोल पॅचला मी आता ओम काढत आहे. कापड वापरत असताना इथं तुम्ही वेल्वेटचं जर कापड वापरला तर खूप छान पॅच दिसणार. माझ्याकडे वेल्वेटचं कापड नव्हतं, साधंच कापड होतं ब्लाऊज पीसमधलं राहिलेलं, तर त्याचा वापर मी इथं केलेला आहे. म्हणजे मी टाकाऊपासून टिकाऊ केलेला आहे. पण जर तुमच्याकडे कापड नसलं तर तुम्ही एक अर्धा मीटर जरी कापड आणला वेल्वेटचं आणि त्याच्या सहाय्याने जरी बनवलं तर वेल्वेटचं लाल लाल कापड आणायचं, खूप छान दिसतं. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे तर चॉक घेतलेला आहे आणि चॉकने ओम असं काढून घेतलेलं आहे त्याच्यावर, हे बघा. आणि त्या ओम काढून घेतलेला आहे त्याच्यावरच मी आता काय करणार आहे तर जी लेस होती ती लेस शिवून लावणार आहे. माझी लेस थोडीशी लहान झालेली आहे. ओमला ही लेस चालते, पण जे साईडनं आपण गोल लावलेला आहे राऊंडमध्ये त्याला लेस थोडीशी मोठी पाहिजे होती, म्हणजे आणखीन गेटअप त्या पॅचला आला असतं. मोकळ्या वेळेत घर बसल्या आपण मैत्रिणींनो असं काहीतरी आपल्या घराला सजवण्यासाठी किंवा पूजेला आपल्याला जे उपयोगाला पडतात असे पॅच वगैरे तयार करू शकतो. ती म्हण आहे ती काही खोटी नाही की आवड असली की सवड होते. माणसाला आवडच पाहिजे, आवड असली की माणूस बरोबर काही नाही काही तर करत राहतो. आता मला आज काहीच काम नव्हतं आणि मी लाईव्ह पण घेतलेली, मग लाईव्ह घेत घेत म्हटलं तुम्हाला पण दाखवायला येते आणि मलासुद्धा पॅच तयार होईल ह्याच्याखाली ठेवायला समईखाली. खूप दिवसापासून मी करणार होते पण ते होईनाच झालेलं. तर अशा पद्धतीने आपला एक पॅच तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा पॅचसुद्धा तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत ते. हे पहा, जे मी चौक पॅच तयार केलेले ते असे झालेले आहेत स्वस्तिकचे. हे पॅच थोडेसे लहान केलेले आहेत मी आणि गोलमध्ये केले ते थोडेसे मोठे केलेले आहेत. या पॅचमध्ये तुम्ही जो साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये स्पंज येतो बघा, तो स्पंज घालून जरी आपण पर्स वगैरे शिवायला स्पंज वापरतो बघा, तो स्पंज घालून जर तुम्ही पॅच तयार केला तर एकदम असे ताट व्यवस्थित राहतील असे पॅच तयार होतात. मी ज्यावेळी कमळ शिवलेलं बघा, ते कमळ शिवताना पण मी तो स्पंज वापरलेला, तर तसा स्पंज जर तुम्ही यामध्ये वापरला तर एकच नंबर पॅच तयार होतात आणि किती छान घरच्या घरी आपले पॅच तयार झालेले आहेत.
त्यानंतर मी भेटत आहे तुम्हाला संध्याकाळी. आता मी काय करणार आहे तर येळवणीची आमटी म्हणजे कटाची आमटी करत आहे. त्याच्यासाठी मी कोथिंबीर, टोमॅटो, कांदा तुम्हाला घालायचा असला तर घाला, पण चव छान येते. त्यानंतर 2 गड्डे लसणाचे, तीळ आणि थोडंसं सुकं खोबरं, एक हिरवी मिरची आणि तीळ आणि जिरं काय करायचं थोडंसं गरम करून घ्यायचे आहेत. हे सगळी पेस्ट बनवून घेतलेली आहे मी आणि पातेलं ठेवलेलं आहे आमटी करण्यासाठी. पातेलं चांगलं तापलं की आपण त्यामध्ये 2-2.5 पळी तेल घालायचं आहे, कारण माझी आमटी जास्त असणार आहे. एवढं पातेलं भरून माझी आमटी असणार आहे, कारण आमच्यात 3 ते 4 दिवस ते आमटी खातात आणि बाजरीची भाकरी आणि आमटी खूप छान लागते, त्यामुळे मी जास्तच आमटी करणार आहे. भाकरी वगैरे कुस्करून खाता येते. मी काय केलं आहे तर 2-2.5 पळी तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं तापलं की मग त्यामध्ये आपण काय करायचं तर कढीपत्ता, जिरं, मोहरी घालायचा आहे. ओला कढीपत्ता काय माझ्याकडे नव्हता, वाळलेलाच होता, तो घातला मी आणि मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे आणि आपण जो मसाला बनवलेला होता तो मसाला घालून थोडासा मसाला मी बटाटे भाजीसाठी पण ठेवणार आहे. बटाटे भाजीला आता हिरवी मिरचीसुद्धा माझ्याकडे नाही, बाजारात त्या दिवशी आणायचं लक्षातच नाही. आणि हा मसाला तेलात पूर्ण चांगला भाजून घ्यायचा, तेल सुटेसपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो कांदा का घालायचा तर आमटीला टेस्ट खूप छान येते. आणि त्यानंतर थोडंसं हिंग आणि हळद मी घातलेले आहे आणि तुमच्या घरात जसं खात असतील त्याच्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. आता हे आमच्यात लाल तिखट आहे, हे तिखट नाही आहे, नुसता कलर येतो, तिखट नाही, कारण आमच्यात जास्त तिखट कोण खातच नाही. आणि चटणी पण आपल्याला तेल सुटूसपर्यंत मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे, कारण चटणी भाजणं हेच महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर जी येळवणी आपण काढून घेतलेली होती बघा, फ्रीजला ठेवल्यामुळे डाळ पूर्ण घट्ट होऊन खाली बसलेली होती आणि ती येळवणी मी त्यामध्ये टाकलेली आहे. आता एवढी आमटी काय आमच्यात पुरं होत नाही, तर मी काय करणार तर पातेल्यात पाणी उकळत ठेवणार आहे आणि ते उकळलेलं पाणी, एवढं पातेल्यावर पाण्याची मी आमटी करणार आहे, कारण तेवढी आमटी आमच्यात लागतेच. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची आहे. येळवणीची आमटी खूप छान होते मैत्रिणींनो. आणि तुम्ही जर व्यवस्थित त्याला उकळून वगैरे ठेवला, म्हणजे ज्यावेळी तुम्ही हलवता, म्हणजे ज्यावेळी तुम्ही खायला घेता, खायला घेतल्यावर परत लगेच काय करायचं तर उकळून ठेवायचं, म्हणजे ती आमटी खराब होत नाही. कमीत कमी 8 ते 10 दिवस आमटी राहते. आणि जेवढी शिळी ती आमटी होईल, म्हणजे जेवढी शिजल आणि जेवढी शिळी होईल तेवढी ती आमटी चवसुद्धा खूप येते बघा त्या आमटीला. जास्त शिजवून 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 ती एकजीव होते आणि चव खूप छान येते. आणि आमटीला कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे.
आता ह्या आमटीला आपण एक दणकून.
उकळी काढून घ्यायचे आहे, कारण जे आपण जिन्नस घातलेले ते चांगले शिजले की मग आपली आमटी चांगली लागते. हे बघू शकता तुम्ही, आमटीला उकळी आली की गॅस एकदम बारीक करायचा, म्हणजे मंद गॅसवरच ही आमटी चांगली राटराट शिजून द्यायची आहे. गॅस मोठा जर तुम्ही ठेवला तर आमटी ती उत्तू येणार, त्यामुळे गॅस एकदम मंद गॅसवरच आमटी शिजवायची.
आत्ता आलेले मी दुकानातनं आमटी तेवढी फोडणी मारल्या. अजून पोळ्या करायच्यात आपल्याला, 1 किलोच्या पोळ्या करायच्या आहेत. बघणार अर्धा किलोच्या करणार आणि राहिलेलं पुरण फ्रीजला ठेवणार, सकाळी करणार, कारण उगाच एकदम करून ठेवण्यापेक्षा ताज्या ताज्या केलेल्या बऱ्या. अजून बटाटे भाजी, भात आणि पोळ्या व्हायच्या आहेत. पुरण वाटायचं आहे अजून. आता श्रीला पुरण वाटायला होते, पीठ मळते आणि पोळ्या करूया. तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या पोळ्या कशा असतात. आणि रग आपण पोळ्याच्या पौर्णिमेला धुवून वाळत घातलेलं आहे, ते खिडकीतच घातलेलं, त्यामुळे तो वाळाय नाही, त्यामुळे मी इथं वाळत घातलेला आहे. नाही वाळला तर मग खूप त्याचा घाण वास येतो, म्हणून मी वाळला आहे, पण साधारण कोमट आहे त्यामुळे मी ठेवलेला आहे. चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. आल्यावर चहा तेवढा घेतला आणि उकडाय कसं लागले बघा. ती साडी काढणार आहे, काही खरं नाही. साडी काढते आणि पोळ्या करूया.
आणि आमटीवर लगेच झाकण ठेवायचं नाही, थोडीशी गार होऊन द्यायची आमटी आणि त्यानंतर मग झाकण ठेवायचं. आणि आमटीला कट बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. त्यानंतर मी आता पोळ्यासाठी पीठ मळून घेते. त्यासाठी मी मैदा पावशेर आणलेला आहे, कारण माझ्या 1 किलोच्या पोळ्या आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मैदा आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मैदा का घालत आहे तर माझं इथं रेशनचं गहू आहे, त्यामुळे पोळ्या थोड्या येणार नाहीत. म्हणजे कसं होतं बघा, एक एकदा येतात पण आणि एक एकदा येत पण नाहीत. मग रिस्क घेण्यापेक्षा मी म्हटलं थोडासा मैदा आपण घातलेला बरा. मैदा घालून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. पोळीला पीठ मळत असताना मात्र खूप मेहनत लागते, कारण आपटून करून ते पीठ मळावं लागतं. जेवढं पीठ तुम्ही जोर लावून मळाल तेवढ्या पोळ्या आपल्या मऊसूत होतात, नाहीतर पोळ्या मऊसूत पण होत नाहीत आणि लाटायलासुद्धा येत नाहीत, कारण पीठच व्यवस्थित मळावं लागतं आणि पीठ मळायलासुद्धा खूप वेळ लागतो. आणि मळल्या मळल्या पीठ लगेच पोळ्या करायच्या नाहीत. हे पहा, असं वडून तोडून आपटून पीठ मळायचं आणि थोडंसं मध्ये मध्ये काय करायचं तर तेल लावायचं. आणि पीठ मळल्या मळल्या कधीही पोळ्या करायच्या नाहीत, तर थोडा वेळ त्या पीठ भिजत ठेवायचं, एक अर्धा तास तर पीठ भिजत ठेवायचं, म्हणजे चांगलं मऊसूत पीठ आपलं तयार होतं. आणि त्यानंतर पीठ भिजत आहे तोपर्यंत मी इकडं पुरण बारीक करत आहे, म्हणजे पुरण वाटून घेत आहे, कारण 1 किलो पीठ आपल्याला पुरण आपल्याला पुरण जर तुमचं चांगलं शिजलं तर वाटताना अजिबात दमवत नाही, पण पुरण जर व्यवस्थित शिजलं नाही तर मग वाटायला दमवतं.
पुरण व्यवस्थित मेणासारखं शिजवून घ्यायचं, म्हणजे पटणं आपलं वाटून होतं. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि पुरणपोळी मी तुम्हाला दाखवणार होते, पण शूट करायचंच विसरून गेले, त्यामुळे पुरणपोळी काय दाखवू शकले नाही. दुकानातून यायलाच वेळ झाला, त्यामुळे ते 1 किलोच्या पोळ्या, परत पाणी आलं, पाणी नव्हतं आणि ते सगळं करण्याच्या नादात मी सगळं दाखवलं तुम्हाला आणि बटाटे भाजी आणि पुरणपोळी दाखवायची राहिली. त्याबद्दल खूप खूप मनापासून सॉरी, कारण ते लक्षातच राहील नाही पुरणपोळी दाखवायची. मी म्हणले तुम्हाला पुरणपोळी मी करताना दाखवीन दाखवीन आणि ते विसरूनच गेले. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.